Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपले एस व्ही ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जुन्नर तालुक्यात आलेलो आहे. जुन्नर तालुक्यातील एका केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहेत. आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, त्यासोबत सोबत आपले पीक सल्लागार गणेश दिघे साहेब आहेत, नाळे साहेब पण आपल्यासोबत आहेत. तर आपण नेमक्या ह्या प्लॉटवर येण्यापाठीमागे उद्देश काय आहे ते थोडंसं जाणून घेऊयात. तर नमस्कार,
नमस्कार,
आपलं नाव आणि आपण आता कोणत्या गावामध्ये आहोत तेवढं थोडक्यात सांगताय?
माझं नाव गणेश भगवान हंडे, उमरजगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
उमरज गावामध्ये आता आपण आहोत आहे ना.
हा
तर केळीच्या प्लॉटवरती आपण आलोय, बरोबर? तर नेमकं काय तुम्हाला अडचण होती आणि काय अडचण कशी दूर झाली हे थोडक्यात सांगा.
सर, मी आमचे मित्र गणेश दिघे साहेबांना, हा त्यांना मी कॉल केला, तो मला केळी संदर्भात पोंगा भरण्याची माहिती द्यावी त्यासाठी.
गणेश दिघे साहेब, हां, का बरं नेमकं पोंगा भरावासा का वाटला तुम्हाला?
नाही, अडचण नाही वा, म्हणजे मी केळीच्या याच्यात नुसतं ऐकून होतं का पोंगा भरणीने असं होतं किंवा म्हणजे माहिती बा आपल्याला नाही होती.
नेमकं काय अडचण काय होती?
फर्स्ट टाईम मग मी त्यांना विचारलं बा दाखवा मला एक बा डेमो टाईप बा. तेव्हा मी पाहिलं की भरलं एक लाईनीला मी पोंगा भरणीचं औषध भरलं आणि ही दुसरी लाईन या लाईनला, हो
कोणत्या लाईनला भरलं होतं तुम्ही? ह्या लाईनला, एक मिनिट थोडीशी आता लाईन पाहू द्या तुम्हाला. ह्या लाईनला आपण ही जी अलीकडची लाईन आहे, म्हणजे ही जी आपण आता लाईन पाहतो, ह्या अलीकडच्या ह्या दोन लाईनीपैकी एका लाईनीला आपण पोंगा भरलाय फक्त.
हा लाईनला भर एका लाईनीला भरलंय.
बरं, ही जी लाईन आहे आता पोंगा भरलेली लाईन, तिची पहिली अवस्था कशी होती बरं?
हम्म. आता ही दोन्ही तुम्हाला मी दाखवतो ना, ही जी पोंगा भरलेली आहे आणि ही न भरलेली अवस्था.
हां हां, ही न भरलेली आहे. अच्छा, म्हणजे पोंगा भरण्यापूर्वी केळी पूर्णपणे ह्या पद्धतीची होती, ह्या दोन लाईनची.
हा, आणि याच्यात एक दहा, हा या पद्धतीने. हा
अच्छा, मग पोंगा भरल्यानंतर काय वाटलं?
बघा ना, आता वाटण्यासारखं, कारण एवढा टॉपचा रिझल्ट दिसलाय. आता तुम्ही बाकीच्या बघू शकता केळी कशा पद्धतीने हाईट बीट.
अच्छा, तर गणेशलाही मी विचारू इच्छितो. गणेश, तुम्ही ज्यावेळेस या प्लॉटवरती आले, बरोबर, त्यावेळेस नेमकी परिस्थिती कशी होती एकदा तुम्ही कथन करा.
हो, नमस्कार, मी गणेश दिघे, अ, पीक सल्लागार एस व्ही ॲग्रोमध्ये. आपण आत्ता आहे जुन्नर तालुक्यात उमरज या गावी. तर अ, हा प्लॉट आहे, इथं पाऊस भरपूर चालू होता आणि पाऊस झाल्यामुळं प्लॉट उचलत नव्हता. तर आपण अ, यांना मार्गदर्शन केल्याप्रमाणे एस व्ही किटोन आणि एस व्ही मा मिस्टर मायक्रो हे दोन आणि प्लस एकोणीस एकोणीस असा तीन याचा डोस दिला होता पोंगे भरण्यासाठी. आणि अठरा तारखेला त्यांनी पोंगे भरलेले आहेत आणि आज तीन तारीख आहे, पंधरा दिवसांमध्ये असा रिझल्ट आहे या पद्धतीने.
अच्छा, म्हणजे परिस्थिती कशी होती पण अगोदर?
परिस्थिती एकदम नाजूक होती प्लॉटची. प्लॉटचे फोटो पण पहिले काढलेले आहेत, याप्रमाणेच होता प्लॉट.
म्हणजे गुडघ्या गुडघ्याच्या खाली, म्हणजे घोट
खाली
हां,
घोट्याच्या आसपास फक्त आपला प्लॉट पहिला असा होता है ना, आणि पोंगे भरल्यानंतर अवघ्या पंधरा दिवसामध्ये प्लॉट दुसरी लाईन पूर्णपणे उचलली गेली, असंच ना?
हम्म. हम्म.
हो.
तर एकंदरीत काय वाटतंय तुम्हाला पोंगे भरल्यानंतर जे एस व्ही ॲग्रोचं जे ते तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
सर आता पाहिलं सांगण्याजोगं म्हणजे की एवढं अप्रतिम का म्हणजे मी केळीच्या बाबतीत आता माझ्याबरोबर दुसरा प्लॉट आहे, मी माझ्या मित्राचा पाहिलाय, माझ्याबरोबर अजून एक एक जणाचा येऊन माझा स्वतःचा दोन ओढला प्लॉट आहे, त्याच्यात एवढा टॉपचा रिझल्ट नाही मीच पाहिल्यापासून.
हां, अच्छा, बर बर बर
आता एक केळीत मी म्हणजे आता पहिले वर्ष जरी असलं तरी पण मी पाहतोय बा तो प्लॉट संघच एकाच दिवशीच लागवड. आजच्या मितीने तुमच्या कंपनीचं औषधाचं जे टॉपचे रिझल्ट एक
एकदम टॉपचे रिझल्ट. आता काकाही मगाशी म्हणले बाबा एक मागच्या वेळेस आलो आणि आत्ता आलो त्यात फारच प्रचंड बदल प्लॉटमध्ये दिसतोय काका, बरोबर?
हो, आठवड्याभरापूर्वी प्लॉटवर ज्यावेळी आम्ही व्हिजिट केली होती त्यावेळी प्लॉट एकदम असा एकदम छोटी छोटी झाडं होती.
म्हणजे हां, अच्छा, आता बदल झाल्यासारखं तुम्हाला वाटतंय.
आठ दिवसात खूप मोठा बदल झालेला दिसतो.
पण एकंदरीत हे तंत्रज्ञान जे एस व्ही ॲग्रोचं तंत्रज्ञान आहे, इको नॅनो टेक्नॉलॉजी जी आहे की जे आपण शेतकऱ्यांच्या हितार्थ शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, बळीराजा माझा सुखावला पाहिजे, बळीराजाच्या खिशामध्ये पाच रुपये जास्त पडले पाहिजे, हा उद्देश घेऊन ही टेक्नॉलॉजी घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या बांधा बांधापर्यंत पोहोचत आहोत. जसे आमचे पीक सल्लागार आहेत गणेश दिघे साहेब असतील किंवा महाराष्ट्रात अनेक असे पीक सल्लागार आहेत की जे शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतायत. तर ही टेक्नॉलॉजी सगळ्यांनी वापरावी असं वाटतं का हो?
वाटतं ना.
वाटतं ना, सगळ्यांनीच वापरली पाहिजे. अप्रतिम
तुमच्या भागामध्ये आता आपण ओतूर, नारायणगाव किंवा जुन्नर, आंबेगावचा जर विचार करता तर तुमच्या परिसरामध्ये काय सांगता येईल?
एकदम छान रिझल्ट येते.
सर उलट मी म्हणतोय प्रत्यक्ष येऊन प्लॉट पाहणे आणि मग रिझल्टचा विचार करणे.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
मी समाधानी आहे ना.
नाही नाही, इतर शेतकऱ्यांनी स्वतः प्लॉट बघून जर हे केलं तर त्यांना पण
इतर शेतकऱ्यांचं म्हणणे प्लॉट के पाहिला परिस्थिती
हां,
लक्षात येईल बा किती किती हे होतं काय आणि किती बदल आहे त्याच्यात.
समजून येईल ना किती बदल आहे.
प्रत्यक्ष बघितल्यावर
म्हणजेच आ अच्छा, म्हणजेच आपण एस व्ही ॲग्रोच्या तंत्रज्ञानाबद्दल पूर्णपणे समाधानी आहोत.
समाधानी आहे.
समाधानी आहे, समाधानी.
चालते, धन्यवाद दादा, धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.